सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या जयभवानी रोड परिसरातील परप्रांतीय मारहाण प्रकरणामध्ये मनसे पदाधिकाऱ्यांना जामीन मंजूर झालाय. शनिवारी रात्री अटक करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांना दुसऱ्याच दिवशी कोर्टाकडून जामीन मिळालाय. जयभवानी रोड परिसरात मराठी कुटुंबावर परप्रांतीय व्यक्तींनी दादागिरी केल्याचा प्रकार घडला होता. या घटनेमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांनी तातडीने हस्तक्षेप करत परप्रांतीय व्यक्तीला संबंधित कुटुंबाची माफी मागण्यास भाग पाडलं. यानंतर मनसे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, पदाधिकारी आदित्य कुलकर्णी, शुभम लासुरे आणि लासुरे कुटुंबियांवर गुन्हा दाखल झाला. शनिवारी रात्री 8:30 वाजता पोलिसांनी त्यांना अटक केली होती. रविवारी कोर्टामध्ये सुनावणी दरम्यान advocate Rahul Tidke, advocate Mahendra Dahale, advocate Kailas Gujarati Bhosale, advocate Ashok Katare आणि ॲडव्होकेट योगेश शिरसाट यांनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं बाजू मांडली. तर सुनावणीनंतर न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर केलाय. यावेळी विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, संतोष शहाणे, शशी चौधरी, बाजीराव मते, संतोष पगारे, रोहित शिंदे आणि मयूर रत्नपारखी आदी मनसे कार्यकर्ते कोर्टामध्ये उपस्थित होते. मनसे पदाधिकाऱ्यांना मिळालेल्या जामिनानंतर या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतायत. संजय परमार, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.